ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता चैतन्याचे डोळे उघडवून साक्षीचा पर्दाफाश करण्यासाठी अर्जुन आणि सायली खूप मोठा ट्रॅप रचणार असतात साक्षीच्या विरोधात. व या सर्व काही प्रकरणामध्ये अर्जुन आणि सायलीला मन्या, केदार, पंकज अर्जुनच्या सर्व मित्रांची साथ लाभणार असते. तर अर्जुन आणि सायली दोघे मिळून असा काही साक्षीच्या विरोधात सापळा रचणार असतात व सर्वच जण मित्र मिळून अर्जुन आणि सायलीला साथ देत लवकरच चैतन्याला वाचवून साक्षीचा खोटा मुखवटा चैतन्यासमोर फाडण्यासाठी सज्ज असतात. तर ज्यावेळी अर्जुनने आता सर्व मित्रांना आपल्या कुणालचा जीव साक्षीमुळे गेल्याच्या सत्याचा उलगडा केलेला असतो, त्याचवेळी त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो व आता चैतन्याचा जीव वाचवण्यासाठी सर्व मित्र आता अर्जुन आणि सायलीची साथ देणार असतात. तर अर्जुन आणि सायली दोघे मिळून असा खूप मोठं साक्षीच्या विरोधात प्लॅनिंग करणार असतात व तर अर्जुन आणि सायली आता आणखीन साक्षीच्या विरोधात पुरावे गोळा करत त्याच्या सर्व काही मित्रांना हाताशी घेत साक्षीचा पर्दाफाश कसा करणार व त्यानंतर चैतन्याचे डोळे ते कसे उघडवणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे आता कल्पना आणि प्रताप खूपच अस्वस्थ असतात, कारण चैतन्य आणि अर्जुन दोघेही एकमेकांसमोर आले तर त्यांच्यामधले वाद वाढतच चाललेले असतात आणि हे सर्व काही घडत असतं साक्षीमुळे. परंतु सायलीने तिथे कल्पनाला शब्द दिलेला असतो की अर्जुनला या सर्व प्रकरणातून ती बाहेर काढेल आणि अर्जुनचं मनामध्ये जी काही चैतन्याच्या बाबतीतली भीती असते ती सुद्धा ती दूर करेल. तर त्यानंतर आता सायलीने अर्जुनकडे 15 मिनिटं मागितलेली असतात व सायली आणि अर्जुन आता त्यांच्या आयुष्यातले खूप असे मोलाचे क्षण एन्जॉय करत असतात. तर सायली मुद्दाम अर्जुनला बाहेर फिरायला घेऊन गेलेली असते व त्यानंतर आता अर्जुन ते 15 मिनिटं खूपच छान एन्जॉय करतो आणि त्यानंतर अखेर आता सायलीने पूर्वीच्या अर्जुनला परत आणलेलं असतं. तर अर्जुन या 15 मिनिटांमध्ये सर्व काही भान हरपून सायलीसोबत ते क्षण आनंदाने जगलेला असतो. तर त्याच्याच नंतर आता सायली आणि अर्जुन जेव्हा घरी आलेले असतात त्याचवेळी सायली अर्जुनला सांगते की सर, प्रत्येक गोष्टीमध्ये एक दरवाजा बंद झाला म्हणजे बाकी सर्व रस्ते बंद झाले असं नसतं. कदाचित आपण चैतन्य भाऊजींना जो काही पुरावा दाखवणार आहोत तो पुरावा आपल्याला साक्षीचा पर्दाफाश करण्यासाठी पुरणारच नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, परंतु तुम्हाला काय म्हणायचं आहे मिसेस सायली? तेव्हा आता सायली सर्व काही रियुनियनमध्ये केदार आणि साक्षीमधलं बोलणं सांगते. तर सायली म्हणते, इथे बघा की केदार जे तुमचे मित्र आहेत त्यांना कसं समजलं की साक्षी कुणालचीच गर्लफ्रेंड होती, म्हणजे सर आपण त्यांच्याकडे जर काही फोटो प्रूफ्स असतील तर ते सर्वसुद्धा मिळवू शकतो आणि जर या सर्व प्रकरणामध्ये आपण गुपचूपपणे प्लॅनिंग तयार केली, तुमच्या मित्रांना या सर्व प्लॅनिंगमध्ये सहभागी करून घेतलं तर आपण लवकरात लवकर साक्षीचा खरा मुखवटा चैतन्य सरांसमोर घेऊन येऊ शकतो. तर अर्जुन सायलीला म्हणतो की काही झालं तरी मला चैतन्याला सर्व काही सत्य लवकरात लवकर सांगायचं आहे, मला त्याला त्या साक्षीच्या तावडीतून वाचवायचं आहे. तर आता सायली म्हणते की तुम्ही लवकरात लवकर तुमची मैत्रीण मानसी यांना फोन लावा आणि आपण त्यांची मदत या सर्व प्रकरणामध्ये घेऊ शकतो. तर अर्जुन लगेचच आता सायलीचं ऐकतो आणि पटकन मानसीला कॉल करतो. तर जेव्हा मानसी फोन उचलते तेव्हा अर्जुन सांगतो की मी काय सांगतो आहे ते ऐक. आणि त्यानंतर आता अर्जुनने सर्व मित्रांना कॉन्फरन्सवर घेतलेलं असतं. तर अर्जुन आता सर्वांना सांगतो की चैतन्याचा जीव धोक्यामध्ये आहे, कारण चैतन्यसोबत जी मुलगी आली होती त्याची गर्लफ्रेंड साक्षी, खरं तर तिच्याचमुळे आपल्या चैतन्याचा जीव धोक्यात आहे. मी माझ्या एका मित्राला, माझ्या जीवाभावाच्या मित्राला कुणालला गमावलं आहे, परंतु आपल्याला आता चैतन्याला गमावून त्याच्या आठवणीत रडत बसायचं नाही आहे. तेव्हा आता सर्वच जण अर्जुनला विचारतात की नक्की काय झालं आहे. तर अर्जुन सांगतो की रियुनियनमध्ये सायलीच्या हाती एक फोटो सापडला होता आणि त्या फोटोमध्ये कुणालने साक्षीला मिठी मारलेली आहे. याचाच अर्थ कुणाल ज्या मुलीबद्दल सतत बोलायचा ती त्याची गर्लफ्रेंड साक्षी होती आणि तिच्याचमुळे तिने प्रेमात धोका दिला. प्रेमभंग झाल्यामुळेच आपल्या कुणालने स्वतःहून जीव दिला होता. खरं तर कुणालने ती आत्महत्या केलीच नव्हती, या साक्षीने त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं होतं. तर आता मन्या, केदार, पंकज, अर्जुनच्या सर्व मित्रांना आता मोठा धक्काच बसलेला असतो. तर मन्या अर्जुनला म्हणते की अर्जुन, हे काय सांगतो आहेस? अरे जर असं असेल तर आपल्याला लवकरात लवकर आपल्या चैतूचा जीव वाचवावा लागेल. मी ना आत्ताच्या आत्ता आपण जाऊयात आणि त्या साक्षीचा मुखवटा फाडूयात. तेव्हा अर्जुन म्हणतो, हे बघ मन्या, हे सर्व काही साधं सोपं नाही आहे. मी चैतन्याला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु चैतन्य ऐकायलाच तयार नाही आहे. आपल्याला हे सर्व काही सत्य जे आणायचं असेल ना समोर, तर फक्त चैतन्य समोर घेऊन यावं लागेल, कारण ती साक्षी कशी मुलगी आहे हे मला चांगलंच माहिती आहे. एकतर वात्सल्य आश्रम मर्डर केसमध्ये ती अडकली आहे आणि त्यातून सुटण्यासाठी तिने ट्रॅप अडकवला आणि त्या ट्रॅपमध्ये आपल्या चैतन्याला अडकवलं आहे आणि त्याचाच वापर करून आता त्या खुनाच्या केसमधून ती सुटण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु आपण चैतन्याला जितक्या लवकर होईल तितक्या लवकर वाचवायला हवं आहे. तेव्हा आता अचानकपणे केदार म्हणतो, एक मिनिट अर्जुन, मला आत्ता सर्व काही आठवतंय की मी साक्षीला खोदून खोदून रियुनियनमध्ये कुणालबद्दल विचारत होतो, परंतु साक्षीने सरळ सरळ नकार दिला आणि सांगितलं की ती कुणाल नावाच्या कोणत्याच मित्राला ओळखत नाही. तरी मला त्या साक्षीवरती खूप संशय होता की मी नक्कीच हिला आपल्याच कॉलेजमध्ये कुठेतरी पाहिलं आहे. आणि मला आत्ता आठवतंय की कुणाल आणि साक्षी त्यांना जेव्हा मी कॅन्टीनमध्ये पकडलं होतं ना, त्याच वेळेस कुणालने माझ्यासमोर कबूलही केलं होतं की ती त्याची गर्लफ्रेंड आहे आणि त्याच वेळेस मी त्यांच्यासोबत एक सेल्फी घेतला होता. खरं तर ते फोटोज माझ्याकडे आहेत. तेव्हा अर्जुन म्हणतो, बेस्ट आयडिया. आता जर आपल्याकडे जितके जास्त पुरावे असतील ना केदार, तितक्या लवकर आपण चैतन्याला या सर्व प्रकरणातून बाहेर काढू शकतो. तर आता मन्या म्हणते, परंतु चैतू असा अचानकपणे त्या मुलीच्या प्रेमात कसा काय अडकला आहे? तुमची तर एवढी घट्ट मैत्री होती ना, मला तर या गोष्टीवरती विश्वासच बसत नाहीये की तुम्ही एकमेकांमध्ये तुमच्या इतके वाद झालेत आणि तुम्ही एकमेकांपासून दुरावले आहात. तर अर्जुन म्हणतो, ही मैत्री खरं तर तुटली नाही आहे तर तोडली गेली आहे ती मुद्दामून, परंतु ही मैत्री परत जुळेल मन्या, माझ्यावरती विश्वास ठेव. तर तिथे आता पंकज अर्जुनला सांगतो फोनवरती की हे बघ अर्जुन, जर हे सर्व काही पुरावे आपल्याकडे असतील तर आपण चैतन्य समोर सर्व काही सत्य आणूयात ना. त्या साक्षीला आपण शिक्षा मिळवून द्यायची आहे. आपल्या कुणालचा जीव तिच्यामुळे गेला आहे आणि खरं तर तू म्हणतोय तसा ती आत्महत्या नाही तर मर्डरच आहे, कारण त्या मुलीने आपल्या कुणालला प्रेमात धोका दिला आहे आणि या सर्व गोष्टीचा मानसिक त्रास झाल्यानेच त्याने स्वतःहून जीव दिला होता. हा खरं तर मर्डरच आहे आणि ही केस आपण तिच्यावरती टाकून तिला अडकवू शकतो. तर अर्जुन म्हणतो, हे सर्व काही सोपं नाही आहे. सर्वात आधी आपल्याला चैतन्याला हे सर्व काही सत्य समजावून सांगायला हवं आहे, कारण चैतन्य जर साक्षीच्या बाजूने असेल तर तो काहीही करून साक्षीला या प्रकरणातून सोडवेल आणि मला हेच सर्व काही व्हायला नको आहे. तर मन्या लगेचच अर्जुनला म्हणते, एक मिनिट अर्जुन, जसे आपण कुणालच्या घरून आता रियुनियनसाठी फोटो प्रूफ्स मिळवले होते तसेच आपण साक्षी आणि कुणाल या दोघांचे काही फोटो प्रूफ्स त्यांच्याकडे असतील ना, आणि कदाचित कुणालच्या आईवडिलांना सुद्धा माहिती असेल साक्षीबद्दलचं सर्व काही. कुणालने तुमच्यापासून जरी लपवून ठेवलं असेल तरीसुद्धा तो गेल्यानंतर तिच्या आईवडिलांना तरी सर्व काही माहिती असेल ना. तेव्हा सायली म्हणते की हो, मलाही असंच वाटतं आहे आणि आपण सर्वच जण मिळून एकत्र येऊन जर ही लढाई लढलो तर काही कालावधीतच आपण त्या साक्षीचा पर्दाफाश करू शकतो आणि चैतन्य सरांना या सर्व प्रकरणातून वाचवू शकतो. तर तिथे आता मन्या, पंकज, केदार सर्व काही मित्र आता अर्जुनला म्हणत असतात, परंतु चैतन्याला एकट्यात गाठून हे सर्व काही सांगणं सोपं नाही आहे असं म्हणतोस ना तू, मग आता आपण काय करायचं आहे? तर अर्जुन आता म्हणतो की सायलीने एक असा सापळा रचला आहे की ज्यामध्ये साक्षी अचूक अडकू शकते. हे बघ मन्या, आम्हाला या सर्व प्रकरणामध्ये तुझी गरज आहे. तू एक काम कर, तू काही ना काही छोटं मोठं कारण काढ आणि फक्त आणि फक्त चैतन्यालाच बोलवून घे. तुझ्या बोलण्यावरून चैतन्याला असंही नको वाटायला की हे सर्व काही कारस्थान मी करतो आहे आणि चैतन्याला आपण जो काही ट्रॅप रचतो आहे त्याच्या बाबतीतही काहीही सुगावा लागायला नको. त्यानंतर पुढे आता त्याच्यासमोर सत्य कसं घेऊन यायचं हे मी आणि सायली बघतो. सर्वात आधी म्हणे एक तू काम करायचं आहे, तू काही झालं तरी चैतन्याला एकट्याला तुझ्याकडे बोलवून घ्यायचं आहे. तर त्याचनंतर केदार, तू एक काम कर, तुझ्याकडे जर लॅपटॉपमध्ये काही जुने फोटोज असतील साक्षी आणि कुणालसोबत तू जे काढले असतील ते सर्व काही फोटोज तू घेऊन यायचे आहे आणि अर्जुनने आता पंकजलाही काम दिलेलं असतं की कुणालच्या घरी जायचं आणि त्याच्या आईवडिलांकडून आता कुणालच्या जुन्या आठवणी मागून घ्यायच्या आणि तिथे साक्षीच्या विरोधात काही पुरावे मिळते आहेत का ते सर्व काही पुरावे गोळा करायचे. तर आता सर्वजण मित्र सज्ज झालेले असतात आपल्या जीवाभावाचा मित्र चैतन्य याला वाचवण्यासाठी आणि ज्या कुणालला फसवणूक करून त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त ज्या साक्षीने केलं होतं तिचा पर्दाफाश करण्यासाठी. तर आता सायली आणि अर्जुनने एक भन्नाटाचा सापळा रचलेला असतो साक्षीसाठी. तर आता या ट्रॅपमध्ये साक्षी कशी अडकणार व आता सर्व काही मित्र मिळून चैतन्यसमोर साक्षीचा पर्दाफाश करत त्याचे डोळे कसे उघडवणार व त्याचनंतर आता चैतन्य साक्षीला काय शिक्षा करणार हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.